नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस ज्या शेतकऱ्यांनी pikvima भरलेला होता त्या शेतकऱ्यांची पोस्ट हार्वेस्टची रक्कम आता पुढील काही दिवसामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. अशीच अपडेट आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी घेतलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी या अगोदर खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी लोकलाइज्ड क्लेमसाठी दोनशे अठरा कोटी रुपयाचं वाटप पूर्ण झालेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये. आणि त्याच्यानंतर जे पोस्ट हार्वेस्टसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांचे पैसे मंजूर झाले आहेत. टोटल पंचावन्न कोटी रुपये पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांसाठी मंजूर झाले आहेत. परंतु हे पैसे कधी येणार हे शेतकऱ्यांना सध्या प्रतीक्षा लागलेली आहे. कारण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या लोकलाइज्ड क्लेमसाठी शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी स्टँडिंग क्रॉपमध्ये क्लेम केला होता त्या स्टँडिंग क्रॉपच्या क्लेमचे पैसे शेतकऱ्यांना या अगोदरच वर्ग झालेत. परंतु पोस्ट हार्वेस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्याच्यासाठी पैसे कधी येतील ही प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांची होती. अखेर त्यासाठी पंचावन्न कोटी रुपये राज्य शासनामार्फत मंजूर करण्यात आले. ते पैसे विमा कंपनीलाही सुपूर्द झालेत आणि आता विमा कंपनीने आपले ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांचे स्टेटसही अपडेट केलेत. त्यामुळे आता डायरेक्ट ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांचे स्टेटसमध्ये अमाऊंटही दाखवायला सुरुवात झाली. जे शेतकरी स्टेटस चेक केले त्या सर्व शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमचे अमाऊंट दाखवायला सुरुवात झाली. परंतु आतापर्यंत पोस्ट हार्वेस्टचे पैसे कधी येणार हा प्रतीक्षा शेतकऱ्यांची होती. त्याच्यानंतर आता स्टेटसमध्येही बदल झालेला आहे आणि त्यामुळं आता हे पैसे दिसायला लागलेत, परंतु पडतील कधी याची प्रतीक्षा अजून आहे. कारण सध्या पोर्टल अपडेट करण्याचं काम विमा कंपनीचं चालू असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळं अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जातील अशी अपेक्षा आहे. कारण पीक विम्याचे विषयी काम करणारे धाराशिव जिल्ह्यातील अनिल जगताप हे एक लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी विमा कंपनीला डायरेक्ट सांगून टाकले की अठ्ठावीस तारखेपर्यंत जर विमा कंपनीने पोस्ट हार्वेस्टचे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे नाही दिले तर एकोणतीस तारखेपासून आपण आंदोलन छेडू असा इशारा दिला आहे. त्यामुळे प्रतीक्षा आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर येऊ शकतात. कारण सध्या विमा कंपनीला चौकशी केली असता विमा कंपनीकडून सांगण्यात येत आहे की सध्या पोर्टल अपडेट करण्याचं काम चालू असून शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये बदल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ती बदल करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तातडीने तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकले जातील असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरच अपेक्षा आहे की ते अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येतील अशी अपेक्षा आहे. कारण अनिल जगताप यांनी आदेशच दिलेला आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे टाका, अन्यथा आम्ही एकोणतीस तारखेपासून आंदोलनाचा इशारा दिल्यामुळं शेतकऱ्यांना आशा निर्माण झाली आहे की याच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येऊन जातील. त्यामुळं सर्वच अपेक्षा होत्या की लवकरात लवकर शेतकऱ्यांना पैसे मिळावेत आणि त्यासाठी जर एखादा कार्यकर्ता आंदोलन करत असेल तर त्यांच्या माध्यमातून ही मिळालेली अपडेट आहे. त्यांनी स्वतः येऊन डायरेक्ट लाईव्ह येऊन सांगितलेलं आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाका, अन्यथा आम्ही एकोणतीस तारखेपासून विमा कंपनीच्या विरोधात आंदोलन छेडू. त्यामुळं आता धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्ट काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांचं स्टेटसमध्ये अमाऊंट दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पैसे येण्याची अपेक्षा आहे. कारण तशी माहिती आपल्याला अनिल जगताप यांच्याकडून मिळाली आहे. कारण त्यांनी स्वतः येऊन स्वतः विमा कंपनीशी संपर्क साधला. त्या विमा कंपनीने स्वतः सांगितलं आहे की आमचं पोर्टलचं काम अपडेट करण्याचं काम चालू आहे, अपडेटची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तात्काळ आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकू असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पैसे येण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आता आपल्याला प्रतीक्षाच करावं लागेल की अठ्ठावीस तारखेपर्यंत की विमा कंपनीकडून पैसे टाकण्याची प्रक्रिया पूर्ण होते का. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.